बघा गव्हाचा चिक आहे कसा बसलाय खाली. रात्री नऊ वाजता गहू का चिक काढला होता, कसं झालाय पांढरा शुभ्र नुसता. आता हे सगळ्या गटोळ्या फोडायच्या यामध्ये अशा, याला खूप वेळ लागतो फोडायला. हे सगळं फोडलं तर मग गाठी होत नाहीत, नाहीतर मग गाठी होतात चिकामध्ये. त्याच्यामुळे व्यवस्थित फोडून घ्यावं लागतं अगोदर. तिथं संचय बाळा. आणि चुलीवर आदन ठेवलंय आता. आता काकू आल्या की गरगटायचं पटकन, तोपर्यंत मला चिक फोडून घेते मी. आज वारं भरपूर सुटलंय आणि लिंबाचा पाला पण लागलाय पडायला मोहर. आता काय वारं सुटलं तरी विलाज नाही, कुरवड्या कराव्याच लागतात. बघा दुधासारखा दिसतोय का नाही चिक असा एकदम पांढरा शुभ्र. थांबा. आहे का? असा फोडायचा मस्त असा. ह्याची पण प्रोसेस भरपूर आहे, एवढं सुखाचं नाही कुरवड्या करायचं सुद्धा. आणि या बादलीत भिजू का म्हणून घालतो माहिती आहे का आम्ही, कारण का डबे ना एवढे खराब होतात ना असे उन्हात ठेवून ठेवून गहू, त्याच्यामुळे अशा प्लॅस्टिकच्या बादल्याच केल्या, त्याच्यातच भिजवतो आम्ही गहू आणि याच्यामध्ये चिक काढून ठेवतो. ठेवायचं बरं का ह्याला एक पातेलं चिक आहे ना तेवढंच पाणी ठेवायचं आणि बाकीचं साईडला उठून ठेवायचं. लागलंच कशाला अर्जंट तर. एक पातेलं थोडंसं जास्त होतं वर. वाऱ्याला भरपूर आज सुटलंय वारं. काकूला फोन कर. एक दोन शेरा असले ना कुरवड्या त्याला एक खोंगा भरून असं मीठ टाकायचं. मी एक खोंगा टाकलाय आता, तेवढं बास होतं. किंवा एक पळी आपली भाजीची पळी असते ना, एक पळी टाकायची भाजी, कारण का वाळून मीठ जास्त लागतं परत. त्याच्यामुळे आता जरा थोडंसं कमी घालायचं.
सगळ्या नाका तोंडात दूर जातोय माणसाच्या. धर पातीला ठेवते मोबाईल खाली.
स्लॅबवर काकूच्या कुरवड्या करायला. ऊन लागतंय. गार पाणी घेतलंय. मी नशी कसं घेतलंय, काकून कशाला घेतलंय?
आय दारू उघड आणू आणि किचन तिथं कट्ट्यावर
इस चोर.
तिथलं शेवगा आणलं जा, घे शेवगे आणले ते काकूच्या घरातले.
ठेवलंय. ठेव दे.
मध्ये साधन किती
थांब आता एक शेवगा पळूस पण कर टॉप कर.
तुला काय होतंय तोवर मी दाखवते की एवढ्या कुरवड्या.
लागलं बाई आता.
हम्म. काल उशीर झाला की आता चांगलाच उशीर झाला.
काढ आता. आणि तिथं दिदी म्हणती दोन आणि तीन किलोच्या कुरवड्या करताय आणि त्यालाच बारा वाजवत. तर म्हणलं आमचं होतंय काय?
आता सगळंच व्हायला पाहिजे की ग म्हणून.
काव किती राहिलाय?
थोडा राहिला नाही. हे कलर अजून हे करायचं का?
बस का?
चांगलं म्हणा दूध तूप घाला, खावा गरम गरम.
आम्हाला खरबट तर लय आवडते. म्हणलं पातेलं देऊ का घासायला तिकडं.
शेवटच्या दोन चार घा को शेवगी लय दाखला.
हा तरी गरम आहे की ग राणी हे.
गरम आहे पण जात होतोय. कैसा लगा हमारी कुरडई? देखो इधर देखो.
चांगली आहे कुरडई, चांगली म्हणायसारखी.
केशरीवाल्या भारी वाटतात पांढऱ्यापेक्षा.
खाली दाखव की जरा किती पांढरे शुभ्र.
नुसतं दिसतं ते.
काय झूम केलं तर दिसतंय.
मग अशीच त्याला वाऱ्याला जोर सुटला होता.
किती वारा मग अशी बाई चुलीला जा, माझ्या तर सगळ्या डोळ्यात दूर गेला बाबा, काय खरं नाही म्हणलं.
फार फार आवाज येते. उ- उचलू काय खाताना असलं भारी वाटतं ते केसरी पांढऱ्यापेक्षा. बस का? हा.
किती होते बाई अजून शेवटी?
किती ऊन आलंय.
या अवसानाशिवाय काही खरं नाही असलं काम.
मग
काय नुसतं बोलायचं नाही. वर्ष राणी नेट लावून शेवटला पिळायचं.
हं? हो, ते भारी मॉडेल आहे खरंच.
लय भारी आहे खरंच.
त्यांच्या त्यांच्या घरातच.
नीटच पडलं नाही मला गेल्या वर्षी परवडायचं नाही. लय करायचे अहो, कोणाकोणाच ते करायचे. सगळं करते तिच्या घरातलं सुद्धा. ते.